नमस्कार मित्रांनो, मी नंदकुमार साबळे.
नमस्कार.
आज आम्ही आमच्याबरोबर आमचे मित्र सुनील डोळे सर आणि दत्ता भोईर सर, आज आम्ही तिघंजण चाललोय ते जुन्नर तालुक्यातला अतिशय प्रेक्षणीय स्थळ जे आहे, जे आडराईचं जंगल आहे, आडराईचा जो जंगल ट्रॅक आहे, या जंगल ट्रेकिंगसाठी आज आम्ही या ठिकाणी चाललो आहोत. आमच्या पाठीमागे जो परिसर दिसतोय, आजचं वातावरण अतिशय सुंदर वातावरण आहे, ऊन आहे आणि त्याचबरोबर जो काही डोंगर आहे या डोंगरावर अतिशय चांगले ढग आलेले आहेत. अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये आज आम्ही चाललोय तो हे जे काही दिसतंय हे पिंपळगावचं धरण आहे आणि या पिंपळगावच्या धरणाच्या बंधाऱ्यावरनं आज आम्ही चाललोय त्या आडराईच्या जंगलामध्ये.
महाराष्ट्रातील उंच शिखरांपैकी एक उंच असलेलं शिखर म्हणजे हरिश्चंद्रगड होय आणि याच गडाच्या पायथ्याशी निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं सुंदर असं खिरेश्वर गाव होय. पिंपळगाव जोगा धरणाच्या सहा किलोमीटरच्या भिंतीवरून बंधाऱ्यावरून आपण पोहोचतो तर थेट खिरेश्वर गावामध्ये आणि याच गावाच्या पश्चिमेला आपल्याला प्रवास करावा लागतो तो म्हणजे काळूच्या धबधब्याकडे आणि आडराईच्या जंगलाकडे.
बाबा कुठं निघाले?
जनावर चारायला.
गुरं चाराय चालले काय? आडराईला जायला वाट कुठे आहे?
सरळ रस्ता हा, याच रस्त्याने जायचा.
याच रस्त्याने जायचं का? बर बर बर. आता ऊन पडले, मस्त वातावरण झाले नाही का?
हा, चांगलं पाऊस उघडलाय.
हा, पाऊस. आडराईच्या रानात चाललोय आम्ही अगदी आडवाटेनं, आपण पाहू शकताय. सुरुवात केलेली आहे आम्ही ते खिरेश्वर गावामधनं आणि या ठिकाणी जे खिरेश्वर गाव आहे या खिरेश्वर गावामधनं आम्ही चालत चालत आता निघालोय तो आडराईच्या दिशेनं. दाट जंगल आहे, झाडी आहे, धबधबे आहेत, नदी सुद्धा आहे आणि या ठिकाणी आमचं चालणं चालू झालेलं आहे.
आडराईच्या रानात जात असताना खिरेश्वर व हरिश्चंद्रगड परिसरातील अनेक सुंदर अशा ठिकाणांचं आपल्याला दर्शन होतं. त्यामध्ये खिरेश्वरपासून पश्चिमेला अंदाजे दोन किलोमीटर अंतरावर सुरुवातीलाच आपल्याला दर्शन होतं ते म्हणजे अतिशय उंच अशा कड्यावरून धोधो कोसळणाऱ्या काळू नदीच्या उगमस्थानावरील काळूच्या धबधब्याचं. काळूचा धबधबा हा जर पश्चिम दिशेच्या बाजूने जर आपण पाहिला तर तो धबधबा आपल्याला संपूर्णपणे त्याचं दर्शन होतं, संपूर्णपणे आपल्याला पाहायला मिळतो. उंच अशा कड्यावरून वाहणारा हा धबधबा नदी खाली नदीपर्यंत चार टप्प्यांमध्ये कोसळताना दिसतो. त्याचं ते अप्रतिम सुंदर रूप पाहिलं की आपली पावलं मात्र पुढच्या दिशेला सरकायला मागत नाहीत. अशा पद्धतीनं काळूच्या दर धबधब्याचं हे अप्रतिम रूप आपल्या मनामध्ये कायमचं घर करून राहील.
आम्ही आता आहोत ते काळूच्या धबधब्यापाशी आणि काळूच्या धबधब्याच्या पाठीमागे बरोबर हरिश्चंद्रगड आहे आणि हरिश्चंद्रगडाची ह्या ठिकाणी आपल्याला दोन शिखरं दिसतात. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे जे दिसतंय बरोबर ते जे आहे ते आहे रोहिदास शिखर आणि रोहिदास शिखराच्याच अगदी पाहे शेजारी आमचे हे जे दोन सर आहे, या दोन सरांच्या बरोबर डोक्याच्या वरती दिस जे दिसते ते आहे तारामती शिखर. तर ही दोनही शिखरं या हरिश्चंद्र जी पर्वतरांग आहे, पर्वत शिखर आहे, या पर्वत शिखरामधली पर्वतरांगेमधली अतिशय उंच शिखर आहेत. आणि या ठिकाणचा जो परिसर आहे आपण पाहू शकता पाठीमागचा अतिशय सुंदर आणि नयनरम्य प नयनरम्य परिसर आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीतच आताचं जे वातावरण आहे हे पाऊस पडून गेलेला आहे, ऊन आहे. ऑगस्ट महिना जरी असला तरी ऊन म्हणजे पाऊस कमी झालेला असल्यामुळे या ठिकाणचं अतिशय हिरवगार आणि सुंदर वातावरण पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जातंय. काळूच्या धबधब्यापासून आता आम्ही सरळ चाललोय तो आडराईच्या दिशेनं. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या आडराईच्या रानामध्ये या सोशल मीडियाच्या माध्यमातून पूर्वी या ठिकाणी कोणी येत नव्हतं, परंतु या सोशल मीडिया जे आहे या सामाजिक माध्यमांच्या माध्यमातून या ठिकाणी आज जवळजवळ हजारो लोक, हजारो पर्यटक या ठिकाणी काळूचा धबधबा आणि जी काही आडराईचं जंगल ट्रेक आहे हे जंगल ट्रेक करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. खरं म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात प्रत्येकानं जावं, निसर्ग हा आपल्याला भरभरून देत असतो. त्याच्यामुळे या ठिकाणी हरिश्चंद्रगडाच्या आजूबाजूला जे काही अतिशय सुंदर असं पर्यटन क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आडराईचं रान असेल किंवा काळूचा धबधबा असेल, काळूचा वॉटरफॉल असेल, या सर्वांच्या माध्यमातून जो काही आपल्या मनामध्ये आठवडाभराची मरगळ असते ती मरगळ या ठिकाणी आल्यावर नक्कीच निघून जाईल असं मला वाटतं.
पा माझ्या डोक्याच्या उंच अतिशय उंच असा कारवा वाढलेला आहे आणि या कारव्याच्या दाट अशा झाडीतून आता आपण जर पाहिलं तर वरती प्रचंड ऊन आहे. साधारणतः बारा साडेबाराची वेळ होऊन गेलेली आहे. कडक ऊन सुद्धा असून देखील या कारव्याच्या झाडांमुळं आम्हाला आडराईक जाताना अजिबात ऊन लागत नाहीये. आपण जर पाहिलं तर माझ्यासोबत आमचे मित्र सुनील डोळे सर पाठीमागे आहेत आणि दत्ता भोईर सर पुढे आहेत. आमचे मार्गदर्शक आहेत ते या ठिकाणचे.
ही जी काही उंच उंच झाडे दिसतात ना, यांना गावरान भाषेमध्ये कारवी असे म्हणतात. ह्या कारवी ओल्या असल्या ना, ह्या कारवींचा उपयोग आदिवासी लोक कूड घालण्यासाठी किंवा जे काही गुरं पाळतात त्या गुरांचं जे सपार करतात त्या सपाराला भिंती म्हणून या कारवांचं कारवीचा कूड घालतात. आणि ह्या कारवी जर वाळल्या तर ह्या कारवी जळण्यासाठी अतिशय उपयुक्त असतात, कारण यांचा जाळ अतिशय खूप चांगला असतो.
आम्ही चाललोय ते आडराईच्या रानामध्ये, आता जवळ आलोय जवळजवळ. साधारणतः खिरेश्वरपासून जे आडराईचं रान आहे ते आठ ते दहा किलोमीटरचं असावं अंदाजे. ठीक आहे, पण काय आनंद वाटतोय. पूर्णपणे वरती ऊन जरी असलं तरी झाडांच्या सावलीमुळं उन्हाची अजिबात तीव्रता जाणवत नाहीये. अतिशय सुंदर ट्रिप, जी जंगल ट्रिप आपण म्हणू, जंगल ट्रिप आमची या ठिकाणी होतीये. आनंद वाटतोय की जरी आपल्याला दहा आठ दहा किलोमीटर चालावं लागलं तरी देखील थकलो, दमलो, भुकावला असलो तरी परंतु त्याची अजिबात जाणीव होत नाहीये. आडराईच्या जे काही आडराईचं मेन मुख्य ठिकाण आहे त्या ठिकाणाकडे जाण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या ठिकाणी आम्ही आता मार्गस्थ होत आहोत. संपूर्णपणे जंगलातून जात असल्यामुळं आणि विशेष म्हणजे चालणं हे पूर्णपणे हे सपाट आहे, कुठल्याही प्रकारचं जास्त चढ उतार नसल्यामुळं थकल्यासारखं अजिबात वाटत नाही.
मित्रांनो, माझ्या पाठीमागे जे दिसतंय ते हरिश्चंद्र गडावरील तारामती राणीचं शिखर आहे आणि या तारामती राणीच्या शिखरावरून हे जे काही धबधबे आहेत, हे जे काही झुरे आहेत, हे झुरे आपण पाहू शकता. माझ्या पाठीमागे हे झुरे आहेत, हे झुरे वाहत येतात आणि या ठिकाणी वाहत येऊन या ठिकाणी आपण पाहू शकता आता थोडंसं पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे, परंतु अतिशय सुंदर असं या ठिकाणी धबधबे तयार झालेले आहेत. आणि हाच खरा म्हणजे हे जे काही आडराईचं रान आहे, या आडराईच्या रानातला सगळ्यात महत्वाचा स्पॉट आहे की ज्या ठिकाणी आपल्याला दोनही बाजूने, या बाजूने देखील आपण पाहू शकताय. माझ्या माझा जो हात आहे या हाताच्या बाजूने सुद्धा एक मोठा असा झुरा हरिश्चंद्र गडावरून येतो आणि माझ्या ह्या दुसऱ्या बाजूला देखील आपण पाहू शकताय. पहा, ही एक नळी आहे आणि या नळीच्या दिशेतून एक दुसरा धबधबा, दुसरा झुरा तिथून वाहत येतो आणि दोनही झुरे या ठिकाणी एकत्र येऊन या ठिकाणी धबधबा तयार झालेला आहे, आपण पाहू शकताय. आणि हे खरं वैशिष्ट्य आहे की हे जे काही आडराईचं रान आहे, आडराईचं जंगल आहे, हे आडराईचं जंगल आपल्याला खरं म्हणजे आता आम्ही चालत आलो जवळजवळ सात किलोमीटर अंतर भरलेलं आमचं. म्हणजे ज्या मुख ज्या ठिकाणी आपण गाड्या लावतो तिथपासून तरी आडराईच्या धबधब्यांपर्यंत सात किलोमीटरचं अंतर आहे एका बाजूचं. आणि सात किलोमीटर या जंगलामधनं येत असताना आपल्याला हे अतिशय अप्रतिम असे धबधबे पाहायला मिळतात. आणि मग हे धबधबे पाहिले की आपल्या मनामध्ये नक्कीच आनंद होतो की निसर्ग आपल्याला हा भरपूर काय देत असतो, फक्त त्याचा आनंद घ्यावा. आनंद. मित्रांनो, हा आहे आडराईचे जंगल ट्रेकिंगचा जो भाग आहे, आडराईचं जे रान आहे या रानामधला जे वरती आपल्याला दिसतंय, आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये, वरती जे दिसतंय ते तारा राणीचं शिखर आहे, तारामतीचं शिखर आहे. या तारामतीच्या शिखरामध्ये जी काही दरी आहे या दरीमधून हा झरा वाहत येतोय आणि या झऱ्याचं या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अतिशय सुंदर असं रूप आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी अतिशय फेसाळ पाणी फेसाळ प्रमाणात दिसणारं पाणी आहे आणि या पाण्यामध्ये या ठिकाणी छोटासा धबधबा तयार झालेला आहे आणि या रानामध्ये तयार झालेल्या धबधब्याखाली शनिवार रविवार हजारो हजारो पर्यटक या ठिकाणी आपला जो काही ताणतणाव आहे, आपल्या मनात जे काही टेन्शन आहे त्या टेन्शन घालवण्यासाठी या ठिकाणी येत असतात. अतिशय सुंदर असा ट्रेकिंगसाठी म्हणावं असं स्पॉट आहे. आपण जर पाहिलं तर या सात किलोमीटरच्या जंगलामधून जंगल पार करून या ठिकाणचं जे काही आडराईचं धबधबे आहेत, आडराईचे जंगल आहे, आडराईची जी दरी आहे, या दरीमधनं माणसं येतात आणि आपला जो काही विरंगुळा आहे, आपला जो काही आनंद आहे तो साजरा करतात. मित्रांनो, हे आमचे मित्र लक्ष्मण मेमाने आहेत. हे या हे जे काही आडराईचं जंगल आहे, आडराईचं जे काही हा जंगल ट्रेक आहे, त्या जंगल ट्रेकसाठी अतिशय चांगलं गाईडचं काम हे करतात. यांचं पारगाव फाटा या ठिकाणी आमदार चहा म्हणून एक छोटीशी टपरी आहे आणि त्या ठिकाणाच्या माध्यमातून जे काही आपले पुण्या मुंबईचे पर्यटक या ठिकाणी येतात त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आमचे हे लक्ष्मण करत असतात.
तर या ना दोन मिनिट.
मित्रांनो, आपण आता जी आपण या ठिकाणी आहोत, या ठिकाणी आल्यावर आपण जर पाहिलं तर जवळजवळ सात किलोमीटरचा हा परिसर आहे, संपूर्ण जंगलानं व्यापलेला परिसर आहे. आणि या जंगल परिसरामध्ये जी काही जंगली प्राणी असतील किंवा साप किडका असतील यांचे जे बारकावे असतात हे या ठिकाणचे जे स्थानिक लोक आहेत त्यांना माहीत असतात. आणि जर आपल्याला या ठिकाणी यायचं असेल तर हा फार अडचणीचा आणि किचकट भाग आहे. या ठिकाणी जर यायचं असेल तर या लक्ष्मण सारखी अनेक दुसरी मंडळी आहे, परंतु ज्यांचा कुणाचा कॉन्टॅक्ट होणार नाही त्यांनी हा जो लक्ष्मण आहे याच्याशी संपर्क करून जर या ठिकाणी यायचा प्रयत्न केला तरी तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य, त्याचबरोबर जेवणाची आणि चहा नाश्त्याची देखील अत्यल्प दरामध्ये तुमची सोय होत जाईल. आणि सगळ्यात महत्वाचं तुमची जी काही सेफ्टी आहे, सेफ्टी महत्वाची आहे आपली, कारण एवढ्या चौदा किलोमीटर आपल्याला जाऊन येऊन प्रवास करायचा आहे पायी, आणि हा चौदा किलोमीटर जो जो प्रवास आहे हा प्रवास करत असताना आपल्या जीवनाची जी सेफ्टी आहे त्या सेफ्टीसाठी या ठिकाणचे जे काही स्थानिक मंडळी आहेत हे आपल्यासोबत असणं फार गरजेचं आहे. त्यातलाच हा लक्ष्मण आहे. लक्ष्मण, आपण ज्या स्पॉटवर आहे हे कोणतं स्पॉट आहे नेमकं?
हे आडराईचाच एक वॉटरफॉल आहे.
हा, त्यांचं म्हणणं आहे की हे जो का हा जो स्पॉट आहे हा जो सात किलोमीटरचा हा आपण परिसर पाहिला,
हा शेवटचा जवळजवळ इथंच पर्यटक येऊन थांबतात.
हा या सात किलोमीटरच्या परिसरामधला हा शेवटचा स्पॉट आहे. या आडराईच्या या जंगल झाडीमध्ये जे काही हरिश्चंद्रगडावरचं पाणी खाली वाहत असतं या पाण्यामध्ये वे अनेक असे हे आपण माझ्या पाठीमागे जे धबधबा दिसतोय असे अनेक धबधबे या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि हा शेवटचा धबधबा या ठिकाणी. तर हा जो लक्ष्मण आहे याने आम्हाला या ठिकाणी आणलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही सकाळी जवळजवळ साडे नऊ दहाच्या दरम्यान खिरेश्वरमधून निघालो होतो आणि आता जवळजवळ तीन वाजलेले आहेत.
सगळं अतिशय चांगल्या पद्धतीचं कोऑपरेशन आम्हाला लक्ष्मणचं लाभलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणचं जे मी तुम्हाला सांगितलं की जे बारकावे आहेत ते बारकावे फार महत्त्वाचे आहेत. आमच्यासोबत आज पुण्यावरून काही आमचे मित्र आलेले आहेत, ट्रेकिंगसाठी आलेले आहेत, तर आपण त्यांच्या त्यांचे अनुभव आपण या ठिकाणी शेअर करून घेऊया.
लक्ष्मण सरांनी चांगलं गायडन्स केलं आम्हाला आणि त्यांनी प्रत्येक एक बारकाईने एक एक वॉटरफॉल आम्हाला दाखवला. बारकाईने सगळ्या जंगलाचं त्यांनी अ, वैशिष्ट्य सांगितलं, काय काय त्याच्यामध्ये, अजून स्पॉट कुठले कुठले व्यवस्थित आहेत आणि त्याच्या त्याच्याबद्दल माहिती पण त्यांनी दिली. तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा त्यांना, ते व्यवस्थित गायडन्स तुम्हाला करतील. Thank you.
मित्रांनो, जवळजवळ आठ किलोमीटर चालत आलेलो आहे या जंगलमध्ये. जवळजवळ साडेचार तास आमचं चालणं झालेलं आहे. नुसतं चालणं नाही तर चालणं, फोटो काढणं, व्हिडिओ करणं आणि सगळं करत असताना आमचं जे पाणी होतं ते पाणी संपून गेलेलं आहे. आता हे पाहता तुम्ही झऱ्याचं पाणी आपण पाहू शकताय, एकदम चव, एकदम अतिशय चवदार पाणी आहे. जरी हे झऱ्याचं असलं तरी हे निसर्गाचं फिल्टर होऊन येतं, अतिशय स्वच्छ आणि चवदार पाणी आपल्याला या ठिकाणी असतं. आणि हेच पाणी आम्ही आता जे आमचं पाणी संपल्यामुळे आम्हाला पर्याय नाही, पण पाणी प्यायचं काम आम्ही केलेलं आहे. आपण पाहू
हरिश्चंद्रगड परिसर, काळूचा वॉटरफॉल आणि आडराईचं जंगल जंगल ट्रेक या ठिकाणी जर आपण पर्यटनासाठी पर्यटनासाठी येत असू तर या ठिकाणी पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिशय दाट असं धुकं असतं आणि या दाट धुक्यामध्ये अनेक वेळा आपला मार्ग चुकण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे या परिसरामध्ये जर आपण फिरण्यासाठी पर्यटनासाठी आलो तर या या ठिकाणी आपण या ठिकाणचे जे काही स्थानिक आदिवासी लोक असतात या स्थानिक आदिवासी लोकांच्या म मदतीशिवाय आपण आपल्याला मार्ग सापडणं फार अवघड होऊन जाईल. त्याच्यामुळं या आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही गाईड आपल्याला उपलब्ध होतील या गाईडांची मदत घेऊन आपण जे काही दाट धुकं आहे या दाट धुक्यातून मार्ग काढण्यासाठी आपल्याला त्यांची मदत होऊ शकते.
आता आमचा परतीचा प्रवास आहे. आडराईचा संपूर्ण ट्रेक करून आम्ही आता परतीच्या दिशेने निघालो आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी एक पुण्याचे ट्रेकिंगचा ग्रुप सुद्धा आलेला आहे, तो सुद्धा आमच्या सोबत आहे. आणि जर पाहिलं हे आहेत आमचे गाईड लक्ष्मण. संध्याकाळचे आता पाच वाजलेले आहेत आणि आम्ही पुन्हा परतीच्या दिशेने निघालो आहोत. परतीच्या दिशेने निघाला असताना या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, धुकं आहे. धुकं आपण जर पाहिलं तर आमच्या पाठीमागे संपूर्ण धुकं आहे आणि या या धुक्यामध्ये या धुक्यामध्ये आम्ही चाललोय तो घराच्या दिशेनं. प्रचंड दाट असं धुकं आहे, भीती वाटते. वरती आकाशात विजा चमकतात आणि आम्ही चाललो आहोत त्या तो आमच्या घराच्या दिशेनं.
हरिश्चंद्रगड परिसर, काळूचा वॉटरफॉल आणि आडराईची जंगल ट्रेकिंगची ट्रीप यशस्वीपणे पूर्ण करून ज्यावेळेस आम्ही आमच्या घराच्या दिशेने निघालो त्यावेळेस या सात आठ तासाच्या प्रवासामध्ये जो काही आनंद, जो काही अनुभव आला, जो काही आनंद मिळाला त्या आनंदाची शिदोरी घेऊन आमची पावलं घराच्या दिशेनं चालू लागली.